डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची काल भेट घेतली, यावर आता खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
नाही, पण राऊतसाहेब, आता जसा राज्यसभा आणि विधान परिषदेचा उल्लेख केला, आणखी एक घटना काल महाराष्ट्रात घडली आहे की राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट घेतली आहे. जवळपास बराच वेळ ते तिथे त्यांच्याबरोबर त्यांच्या शासकीय निवासस्थानी होते,
याच्यामध्ये
त्याला जोडून सर राजकारणाची शिसारी आलेले असं ते स्वतः म्हणाले होते.
गप्पा झाल्या. नाही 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 हा हा म्हणजे आतापर्यंत ते असं म्हणत होते की जे काही निर्णय घेतले जात आहेत, नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, हे स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जात आहेत, त्याच्याशी माझा काही संबंध नाही.
त्याचा संदर्भ देखील याच भागात होता.
ते राज ठाकरे ते काल थेट एकनाथ शिंदेंना भेटायला गेले.
हा प्रश्न तुम्ही जाऊन स्वतः सन्मान्य राज ठाकरे यांना का विचारत नाही?
ते उपलब्ध झाले तर आम्ही नक्की विचारू.
तुम्ही त्यांना प्रश्न विचारला, त्यांचे प्रश्नाचे उत्तर मी कसा देऊ? पण मी इतकंच सांगू शकतो, मी काय काय झालं, कोण कोणाला भेटलं ते काय आम्ही काय हेरगिरी करत नाही, तुमच्या माध्यमातूनच आम्हाला कळतं. इथे कोणी कोणाला भेटण्यावरती बंधनं नाही. पण एकनाथ शिंदे या प्रवृत्तीविरुद्ध आमचं टोकाचं भांडण आहे शिवसेनेचं, बाळासाहेब ठाकरेंच्या. आणि ते टोकाचं भांडण यासाठी आहे की एकनाथ शिंदे यांनी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी बेईमानी केली. आणि ती बेईमानी का केली तर अमित शहा, नरेंद्र मोदी यांचा स्वार्थ त्यामागे होता आणि आहे. ज्याने महाराष्ट्राशी मराठी माणसाची बेईमानी केली असं आम्ही मानतो, मराठी माणूस मानतो, त्यांच्याशी आमचं भांडण हे महाराष्ट्राच्या हितासाठी आहे आणि ते भांडण आमचं कायम राहील. जे नंदनवन तुम्ही सांगताय ते शिवसेनेच्या चोरीतून आणि धनुष्यबाणातून चोरीतून निर्माण झालेलं नंदनवन एवढंच मी सांगतो. बाकी कोणी कोणाला भेटावं यासाठी काय भारतीय संविधानामध्ये आणि कायद्याने काय बंधनं कोणाला घातलेली नाहीत ना. मी काय मी माझी भूमिका सांगतो, आमची भूमिका सांगतो. आमचं भांडण आहे आणि ते राहणार. ते भांडण महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही भांडण उकरून काढलेलं आहे. कोणीही यावं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर थुंकावं अशा पद्धतीनं दिल्लीच्या मदतीनं हे आम्हाला चालणार नाही.
पाहू ना काय होत आहे ते. त्याच्यामुळे हे प्रश्न जे आहेत तुम्ही जे आम्हाला विचारता हे स्वतः तुम्ही त्यांच्या लोकांना विचारायला पाहिजेत. ते कशा करता भेटले, काय भेटले, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की तुमचं एकनाथ शिंदे यांच्याशी टोकाचं भांडण आहे, तुमचं किंवा तुमच्या पक्षाचं प्रवृत्तीशी भांडण आहे.
आहे प्रवृत्तीशी भांडण आहे,
पण राज ठाकरे हे मानायला तयार नाहीत. ते म्हणतात की जी काय म्हणजे जी कृती दिसते आहे, स्थानिक स्तरावर पाठिंबा देणं, एकनाथ शिंदेंना भेटणं, त्यांची जी कृती आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की ही राजकारणातली टीका आहे, माझं काही टोकाचं भांडण नाही.
मला माहित नाही, पण नसेल ना, ते त्यांची भूमिका असेल.
लवचिक भूमिका, राजकारणात जी लवचिकता घ्यावी लागते असं त्यांनी उल्लेख केला होता.
बघा, त्या स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र नेते आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडली असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्या संदर्भात चिंतन करा. मी माझं मत सांगितलं. आमचं बाळासाहेब ठाकरेंशी बेईमानी करणाऱ्या प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे आणि राहील. हे भांडण टोकाचं भांडण आहे आणि एक दिवस या भांडणामध्ये आमचा जय होईल हे तुम्हाला मी सांगतो.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही पत्रकार आहात, राजकीय नेतेही आहात. एक प्रश्न हा विचारावा असं वाटतो की अलीकडच्या काळात राज ठाकरेंच्या ज्या काही राजकीय भूमिका आहेत, ते नरेंद्र मोदींना लोकसभेत बिनशर्त पाठिंबा देतात, विधानसभेत ते स्वतंत्रपणे लढतात आणि महायुती महाविकास आघाडी यांच्या विरोधात लढतात. नंतर एकनाथ शिंदेशी कॉम्प्रोमाइज करण्याचा विषय होतो, नंतर ठाकरे बंधू युती होते आणि आता ते एकनाथ शिंदेंना पुन्हा भेटतात.
नाही, मला माहीत नाही त्याविषयी,
या सगळ्या भूमिकांमुळे त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
मला काही वाटत नाही, कारण मी त्या विषयाकडे पाहतच नाही. मी माझ्या पक्षाच्या भूमिकांकडे पाहतो. जो बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून आम्ही पाहतो, उद्धव ठाकरे आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही आमच्या भूमिकांवर ठाम असतो आणि ठाम आहोत.
पण एक प्रश्न, हा एक प्रश्न, हा
इतर पक्षामध्ये काय चाललंय त्याच्याविषयी मत व्यक्त करण्याची आम्हाला गरज नाही.
नाही, मोठ्या काळानंतर जेव्हा ठाकरे बंधूंची महापालिका निवडणुकांसाठी युती झाली, एकनाथ शिंदेच्या भेटीचा त्या युतीवर काही परिणाम होईल?
ती युती अजून कायम आहे, अजिबात नाही.
नाही, पण अशी जवळीक वाढत असेल तर भविष्याचा फरक
नाही मला
हा, कारण काय की ते
पडणार का?
नाही पडणार, अजिबात नाही.
कुठल्या ते
तुम्ही तुम्ही उगाच त्याच्यावरती फार स्वतःच्या मेंदूवर ताण घेऊ नका.
नाही, काल काल.
मेंदू हा नाजूक अवयव आहे, तर तुम्ही कशा करताय ताण घेताय? ताण घेऊ नका तुम्ही.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.